I like to be educated, but I'm so frustrated. Hello to my loneliness. I guess that ignorance is bliss. Take me back to before I knew. Rewind, take it out of cue. Innocence can be a young man's game. Signed up for the hall of shame. I wish I knew.
Hello and नमस्कार एव्हरीवन, मी तुमचा सर्वांचा मोटो ब्लॉगर Saurabh Mayekar तुमचं सर्वांचं स्वागत करतो तुमच्या आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती with an another exciting and travel related vlog.
When we play our roles and ignore the problems.
तर जसं तुम्ही टायटल आणि थंबनेल बघितलंच असेल, तर आज आपण निघालो आहोत राजापूरला कात्रादेवीच्या जत्रेला. तर या जत्रेला मी आणि माझी पूर्ण फॅमिली प्रत्येक इयरला न चुकता जात असतो. तर फॅमिली म्हटल्यानंतर माझा भाचा शिवांग आलाच. तर या पूर्ण ब्लॉगमध्ये तुम्हाला शिवांग आणि त्याची मस्ती बघायला मिळणारच आहे. So let's go.
The truth is hard to swallow. I think I'll chew it.
शिवांगला तर आपण आता पिकअप केलंय आणि समोर दिसतंय ते traffic because of road making process and repairing process.
I wish I knew.
काय काय शिवांग?
कुठला मधीचा रस्ता करायला लागली परत.
मालवणला जायचं आहे परत. मागे गेला म्हणजे.
सो ऐकलत ना शिवांगची वर्ड्स आणि त्याचे डायलॉग्स. तर मुव्हिंग अहेड, ही राजापूरची कात्रादेवी मातेची जत्रा ही महाराष्ट्रामधील तसेच कोकणामधील आंगणेवाडी सिंधुदुर्गनंतर येणारी सगळ्यात मोठी जत्रा आहे. आणि मी अगदी लहानपणापासून या जत्रेला न चुकवता जात असतो, कारण माझी आणि माझ्या संपूर्ण फॅमिलीची कात्रादेवी मातेवर खरंच खूप जास्त श्रद्धा आहे.
I wish I knew. I like to be Educated.
Just आपण आता रत्नागिरी क्रॉस करून आपण आता आलो आहोत भाटेमधील आपल्या बाप्पाच्या मंदिराच्या समोर, म्हणजे झरीविनायक मंदिराच्या समोर. ट्रिपला जाताना सगळेच बोलतात तसंच गणपती बाप्पा मोरया. तर माझ्या मागच्या खूप साऱ्या व्लॉग्समध्ये हा रूट आपण कव्हर केलेलाच आहे, तरीसुद्धा थोडे थोडे या रूटचे मी ग्लिम्स या व्लॉगमध्ये सुद्धा दाखवणार आहोत. तर आता आपण आलो आहोत गावकडीमध्ये. इथले बीच आणि इथलं सुरुबन खरंच खूप जास्त ब्युटिफुल आहे. आणि जसं आपण या रोडवरती लास्ट राईड म्हणजेच आंबोळगड राईड केली होती तेव्हा सुद्धा या ब्रिजचे काम सुद्धा चालू होतं आणि आता सुद्धा चालूच आहे. सो अजून किती दिवसात हे काम होईल ते फक्त आता देवालाच ठाऊक.
I like to be way more patient. Stay up, I feel so outdated. How can we look the other way? Sun is out, but the sky is gray. What would happen if I took a chance? It's always hard at first glance. I don't wanna, but I know I gotta do it. The truth is hard to swallow. I think I'll chew.
Off roading आता पार करून आपण ड्राईव्ह मधला पहिला स्टॉप इकडे आपण घेतला आहे, जिकडे गरम गरम वडापाव मिळतो, म्हणजेच आडिवरेमध्ये. इथे आपण थांबलोय इथला फेमस वडापाव ट्राय करण्यासाठी.
I wish I knew.
So वडापावने आता सगळ्यांचा खाऊन झाला आहे आणि आम्ही आता परत निघालो आहोत कात्रादेवीच्या यात्रेला. So back on track guys. आपण आता पोहोचलो आहोत नाटे या गावामध्ये. परत आपण त्याच म्हणजेच राजवाडी गावच्या शॉर्टकटचा यूज केला आहे, जसं आपण आंबोळगड राईडमध्ये त्या शॉर्टकटचा यूज केला होता. तर इथून समोर जात आहे ते आंबोळगड गाव आणि आपल्याला जायचं आहे कात्रादेवीच्या वाडीला इकडून लेफ्ट साईडला.
How much I miss not knowing.
खरंच खूप जास्त ब्युटिफुल कोस्टल रूट आहे हा. समुद्रकिनारे, ब्रिजेस, ब्युटिफुल अशा नद्या, खाड्या, खरंच खूप जास्त विविध अशा गोष्टी तुम्हाला इथे बघायला नक्कीच मिळतील आणि अनुभवायला सुद्धा मिळतील.
I like to be educated, but I'm so frustrated. Hello to my loneliness. I guess that ignorance is bliss. Take me back to before I
तर आता आपण आलो आहोत जैतापूर गावच्या पुढे. इथे एक पप्पांचा मित्र राहतो, त्याला आपण आता जातानाच भेटून जाणार आहे.
signed up for the hall of
तर पप्पांच्या फ्रेंडला तर भेटून झालंय. आता आपण आलो आहोत पुढे शिरसे या गावामध्ये. समोर आता जसं तुम्हाला दिसतंय अशी लोक टेम्पोमधून जाताना खरंच खूप जास्त थ्रिलिंग एक्सपिरियन्स घेत जात असतात. असा एक्सपिरियन्स सुद्धा मला सुद्धा एकदा लाईफमध्ये घ्यायचा आहे, तो नक्की पुढे जाऊन आपण घेऊ आणि तुम्हाला दाखवू सुद्धा.
We play our roles
तर फायनली आपण आता आलो आहोत पाऊण तासाच्या ड्राईव्ह नंतर कात्रादेवीच्या वाडीला. या परिसराचे नाव म्हणजेच कात्रादेवी वाडी हे इथल्या कात्रादेवी देवीच्या नावावरूनच पडलेलं आहे. तर जत्रेची थोडीशी झलक तर तुम्हाला इथल्या थोड्याशा गर्दीनेच तर झालीच असेल.
to be way more patient. Stay up, I feel so outdated. How can we look the other
so आता आपण गाडी पार्क करून आपण निघालो आहोत मंदिरामध्ये. ही माझ्या हातात दिसत आहे ती नारळाची पिशवी, जी आपल्याला नारळ देवीला अर्पण करायचे आहेत.
first glance? I don't wanna.
आणि आता इकडे आई आणि दिदू, दिदू म्हणजे माझी बहीण, इथे देवीच्या ओटीसाठी लागणाऱ्या बाकीच्या वस्तू घेत आहेत. सो तोपर्यंत इकडे मी स्ट्रीट फोटोग्राफी ट्राय करतो. ती स्ट्रीट फोटोग्राफी तुम्हाला माझ्या इन्स्टा आयडीवरती बघायला मिळेल. माझी इन्स्टा आयडी स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी डायरेक्ट लिंक त्याची देत आहे. आणि नक्की लाईक सुद्धा करा आणि फॉलो सुद्धा करा. सो आता आपण बाकीच्या सगळ्या वस्तू घेऊन जातोय मंदिरामध्ये. ही समोर दिसत असलेली गर्दी बघून तर तुम्हाला समजत असेल मी का ब्लॉगच्या स्टार्टिंगलाच म्हणालो होतो महाराष्ट्रातली सर्वात मोठी जत्रा या कात्रादेवीच्या जत्रेला म्हटलं जातं. आता खूप टाइम वेट करून आणि लाईनमध्ये थोड्या थोड्या वेळाने उभं राहून आता मी आणि माझ्यासोबत तुम्ही सुद्धा जातोय कात्रादेवी मातेच्या दर्शनासाठी. सो या सर्व गर्दीमधून या व्लॉगमधूनच तुम्ही सुद्धा या कात्रादेवी मातेचे दर्शन नक्की घ्या आणि पुढच्या वर्षी या जत्रेला तुम्ही सुद्धा व्हिजिट करा. सो आईचे दर्शन घेऊन तर झालंय आणि हा आहे प्रसाद खिचडीचा. हा प्रसाद खाऊन आपल्याला जायचंय ते मालवणला. सो आता आम्ही निघालो आहोत मालवणच्या दिशेने आणि कात्रादेवी वाडीच्या थोडं पुढे saagve गावाच्या या रोडला लेफ्ट साईडला संध्याकाळी आणि पूर्ण रात्रभर इथे जत्रा असते कात्रादेवी मातेची. तर संध्याकाळी इथले असलेल्या जत्रेला हा ब्लॉग इथेच आपण एंड करतोय. आपण भेटू या ब्लॉगच्या पार्ट 2 मध्ये. टिल then comment करून नक्की सांगा हा ब्लॉग कसा वाटला. या ब्लॉगला खरंच खूप जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या रिलेटिव्ह आणि फ्रेंडसोबत शेअर करा.
या ब्लॉगचा Part 2 आणि असेच नवीन नवीन व्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन सुद्धा दाबा. भेटू आपण नेक्स्ट पार्टमध्ये. टिल then bye, काळजी घ्या.
काय आहे? काय आहे? काय काय शिवांग?